सांगली महापालिकेतील सफाई कर्मचाऱ्यांच्या बदल्यांना जनसराज्य शक्ती पक्षाचे प्रदेशाध्यक्ष समी कदम यांच्या प्रयत्नाने स्थगिती मिळाल्याबद्दल आनंदित झालेल्या सफाई कर्मचाऱ्यांनी त्यांचा जंगीस सत्कार करून मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यासह समी ददा कदम यांचे आभार मानले सांगली महापालिका क्षेत्रातील सफाई कर्मचाऱ्यांच्या काही दिवसांपूर्वी बदल्या करण्यात आल्या होत्या या बदल्या हद्दीतून लांब झाल्यामुळे महिला तसेच पुरुष सफाई कर्मचाऱ्यांना रोज पहाटे येण्यासाठी जाण्यासाठी मोठा धोका निर्माण झाला होता या बदल्यांना स्थगिती मिळावी यासाठी महानगरपालिका कर्मचारी महासंघ महाराष्ट्र राज्य सांगली यांच्या वतीने डॉक्टर कुमार कांबळे जगन्नाथ ठोकळे बाळासाहेब गोंधळे ग्रॅबेल तिवडे यांनी या बदल्यांमुळे कर्मचाऱ्यांचे हाल होत असल्याचे समीददा कदम यांच्या निदर्शनास ही बाब आणून दिली तात्काळ समीददा कदम यांनी महापालिका आयुक्त शुभम गुप्ता यांची भेट घेऊन कर्मचाऱ्यांच्या बदल्यांमुळे सफाई कर्मचाऱ्यांवर अन्याय झाल्याची बाब निदर्शनास आणून दिली आयुक्त शुभम गुप्ता यांनी तात्काळ या बदल्या स्थगित करून मूळ जागेवर रुजण्याचे आदेश दिले आणि त्यामुळे आनंदित झालेल्या सफाई कर्मचाऱ्यांनी आज भव्य रॅली काढून समीददा कदम यांचा जाहीर सत्कार केला यावेळी महादेव अन्न कुर्णे माळी डॉक्टर पंकज महत्रे विनायक रुईकर अल्ताफ रहिले सलीम पठाण उपस्थित होते कर्मचाऱ्यांच्या प्रश्नासाठी कायमस्वरूपी प्राठीशी राहण्याचे आश्वासन यावेळी समी कदम यांनी दिले आहे बदली कामगारांच्या विषयामध्ये ज्यावेळेला राज्याचे मुख्यमंत्री फडणवीस साहेब हे सहा तारखेला कोल्हापूरला आले असताना त्यांच्या कानावरती आम्ही हा विषय गाठला डॉक्टर महादेवांना कुरण्याने आम्ही आणि त्या बाबतीत तात्काळ त्यांनी हा निरोप दिला की ही स्थगिती त्या ठिकाणी करून त्यांच्यावरती मार्ग काढा अशा पद्धतीच्या मागणी केली आणि त्या त्याला आम्ही मागणी केल्यावरती त्यांनी त्या ठिकाणी सकारात्मक प्रतिसाद दिला त्याचबरोबर सुधीरदादा यांनी त्या बाबतीत आयुक्तांना पत्र दिलं मी स्वतः महापालिकेमध्ये दहा तारखेला बैठक घेतली बैठक घेतल्यानंतर हा निर्णय परवा त्या ठिकाणी निघाला निर्णय झाल्यावरती आज ज्या त्या कर्मचाऱ्यांच्या जो असंतोष होता त्यांच्या सगळ्या ज्या तब्येतीच्या अडचणी होती ह्या सगळ्या दूर करण्याच्या दृष्टिकोनातनं आणि त्यांच्या सोयी बघून त्यांच्या बदल्या करण्यात यावा तोपर्यंत जिथं कर्मचारी पहिल्यांदा कामाला होतं त्याच ठिकाणी उद्यापासून त्यांना रुजू होण्याची त्या ठिकाणी आदेश आज प्राप्त झालेत त्यामुळे आज कर्मचारी आणि आमच्या सर्वच बंधू भगिनी नेऊन त्या ठिकाणी राज्याचे मुख्यमंत्र्यांचे देवेंद्रजी फडणवीस आणि त्यांच्या माध्यमातून आमच्या सर्वांचे आभार मानले इतरही लोकप्रतिनिधी जाऊन त्याला आभार मानत आहेत आणि त्यांचा हा मार्ग निघाला त्याबद्दल त्यांचे आम्ही स सर्वच त्या ठिकाणी कर्मचाऱ्यांमध्ये आज आनंदाचं वातावरण आहे गेल्या महिन्यामध्ये सांगली मिरज आणि कुपवाड शहरातल्या महानगरपालिकेच्या सफाई कर्मचाऱ्यांच्या अन्यायकारक बदल्या करण्यात आलेल्या होत्या सांगलीचे सफाई कर्मचारी महिला पुरुष यांना मिरजेमध्ये टाकलं होतं मिरजेतल्यांना सांगलीमध्ये टाकलं होतं कोपवाडच्यांना मिरजेत टाकलं होतं अशा म्हणजे अन्यायकारक बदल्या झाल्या होत्या आणि त्यामधून कर्मचाऱ्यांच्यामध्ये प्रचंड अस्वस्थता निर्माण झाली होती ताणतणाव निर्माण झाला होता त्यामध्ये एखादा कर्मचारी आमचा मयचसुद्धा झाला आमच्यातली महिला भगिनी कर्मचारी पॅरालिसिसचा झटका येऊन दवाखान्यामध्ये ॲडमिट ताम करावं लागलं आणि ह्या सगळ्या था परिस्थितीला था वाचा फोडण्यासाठी मग सांगलीतले आमचे बाळासाहेब गोंधळे माजी नगरसेवक असतील गॅब्रेल भाऊ तेवडे असतील महेंद्र चंडाळे असतील माजी नगरसेवक जगन्नाथ ठोकळे साहेब असतील आणि मी असेन आणि आमच्यासोबत काही इतर राजकीय पक्षाचे संघटनांचे पदाधिकारी आम्ही सर्वांनी एक बैठक घेऊन ठरवलं की सफाई कर्मचाऱ्यांच्या बाबतीत झालेल्या बदल्या ह्या अन्यायकारक आहेत आणि ह्याला आपल्याला कुठंतरी स्थगिती घ्यावं लागेल आणि त्या दृष्टिकोनातनं हा पहिला टप्पा आंदोलनाचा ठेवला होता पण प्रशासनसुद्धा ताटर भूमिकेमध्ये होतं मग शेवटी समित दादांच्याकडं आम्ही सर्वजणांनी मिळून एक निवेदन दिलं आणि त्या निवेदनामध्ये आपण मागणी केली की दादा ह्या कर्मचाऱ्यांना वाली कोण उरलेलं नाही आणि आपण यांचं पालकत्व स्वीकारून या कर्मचाऱ्यांना न्याय न्याय देण्यासाठी ह्या कर्मचाऱ्यांच्या बदल्या स्थगित होणं तात्काळ गरजेचं आहे त्याला अनुसरून समितदादांनी दहा तारखेला तात्काळ आयुक्तांची बैठक बोलवली सर्व संघटनांच्या कर सभा आमच्या संघटनांच्या सर्व पदाधिकाऱ्यांसहित बैठक बोलावली आणि त्यामध्ये ठरलं की आपण या बदल्यांना स्थगिती देतो आहे असं समीतदानी केलेल्या विनंतीला मान देऊन माननीय आयुक्तांनी तो निर्णय जाहीर केला दोन दिवसापूर्वी पण निर्णयाची अंमलबजावणी आज झाली म्हणून आज सर्व महानगरपालिकेच्या सफाई कर्मचाऱ्यांच्या ज्या बदल्या झाल्या होत्या त्या सर्व सफाई कर्मचाऱ्यांच्या मध्ये आज आनंदाचं वातावरण होतं की ज्या वार्डातून बदली झाली होती त्या वॉर्डामध्ये पुन्हा त्यांना हजर व्हायला आज आदेश झालेला आहे पण प्रशासनानं अशी एक दुसरी भूमिका मांडलेली आहे की ज्या बदल्या सांगलीतल्या मिरजेला मिरजेतल्या कुपवाडला कुपवाडच्या मिरजेला सांगलीला असं केल्या होत्या त्या न करता आमच्या म्हणजे व्यवस्थित बांधणीनुसार की सांगलीतल्या वॉर्डमधल्या सांगलीतल्या वॉर्ड टू वॉर्ड बदल्या करण्यात येतील मिरजेतल्या वॉर्ड टू वॉर्ड करण्यात येतील किंवा कुपवाडच्या करण्यात येतील त्यामध्ये कुणावरही अन्याय केला जाणार नाही विशेष करून महिला सफाई कर्मचाऱ्या भगिनींच्यावर तर अजिबात अन्याय केला जाणार नाही वयोमानानं ना जे पुरुष कर्मचारी आहेत त्यांच्यावरही अन्याय केला जाणार नाही मग अशा पद्धतीनं आपण मागणी घेऊन आज ती मागणी आपली फलस्वरूपात आज मंजूर झाली आहे आदेशाची अंमलबजावणी झाली तसेच ह्या सर्व गोष्टीला अनुसरून आदरणीय समीतदादा कदम यांनी आपलं फार मोठं योगदान जनस्वराज्य पक्षाच्या सर्व सहकारी पदाधिकाऱ्यांच्या सोबत यामध्ये झोकून दिलेलं होतं आणि योगदान लावलेलं होतं त्यामुळं आम्हा सर्व कर्मचाऱ्यांचं एक कर्तव्य बनतं कर्मचारी संघटनांच्या प्रतिनिधींचं एक कर्तव्य बनतं की जी व्यक्ती आपल्यासाठी जीवाचं रान करते झटते त्या व्यक्तीचा कुठेतरी मान सन्मान सत्कार व्हावा ह्या दृष्टिकोनातनं आदरणीय समीरदादा कदम जे आज माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांचे अतिशय निकटवर्तीय म्हणून संपूर्ण महाराष्ट्राला ज्ञात आहेत त्यांचा सत्कार आज आपण सर्व कर्मचारी संघटनांच्या प्रतिनिधीन कर्मचाऱ्यांच्या वतीनं आज केलेलं आहे बिरो रिपोर्ट एस एन मराठी सांगली